महागणपति कसे प्रगटतात? मी श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती 5 वर्षांचा असताना आमच्या घरी पाषाणवाडी येथे अनेक साधू आले व त्यांनी मला एक मातीची गणपतीची मूर्ती पूजा कर म्हणाले. मी म्हटले, हा मातीचा गणपती बोलणार कसा, काय ज्ञान देणार, मी पूजा नाही करणार. त्यावर मी गणेश मूर्ती घरात ठेवली. थोड्याच वेळात एक ज्योत आली, त्यातून गणपती प्रगटले व मूर्तीत समाविष्ट झाले. हालचाल करू लागले, सोंड वर होऊ लागली. गणपती म्हणाले, मला दुर्वा मोदक देणे. मी दिले, गणपतीने खाल्ले. असे 10 दिवस चालले. नंतर गणपती विसर्जन करिताच मूर्तीतून गणपती बाहेर आले. पुन्हा ज्योतिस्वरूप होऊन आपल्या निजधामी गेले. साधको म्हणजेच प्रथम ज्योतिस्वरूप गणपती, नंतर गणेश स्वरूप म्हणजेच मूर्ती, नंतर मूर्तीतील गणपती बोलणे, ज्ञान सांगणे, नंतर गणेश विसर्जनाच्या वेळेस मूर्तीतून बाहेर पडणे, नंतर ज्योतिस्वरूप झाले व परमधामाला गेले. अशा पद्धतीने महागणपति प्रगटतात. साधक हो, याचप्रमाणे सर्व देवदेवी निरंतर सतत प्रगटतात. ज्याची भक्ती पूर्ण होते त्यावर 100% प्रसन्न होतात. याप्रमाणे प्रत्येक देव, मानव, जीव सहस्रशीर्षा पुरुषा येथून वेदमंत्र आणि रक्तगटाप्रमाणे प्रगटतो राहतो. परत सहस्रशीर्षा पुरुषा परमेश्वरांत मिळून परब्रह्ममय होतो. सनातन हिंदू वेदधर्म असाच आहे. शुभम भवतु.